आदरणीय पवार साहेब आणि अजितदादा दोघांना एकत्र पाहिलं तेव्हा लांडे साहेबांची आठवण झाली का मनात वाटलं खुशी खुशी. आणि हेच खुशी खुशीचं वातावरण जे आहे, जेव्हा कुटुंब जेव्हा दुभंगलेलं कुटुंब जेव्हा एक येतं, जेव्हा ज्या कार्यकर्त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं, आज पुन्हा तेच कार्यकर्ते दुरावलेले एकोप्यानं पुन्हा एकदा आता ठरले घड्याळाच्या टायमिंगवर तुतारी वाजणार आणि घड्याळाचा गजर बी तुतारीच्याच आवाजात होणार. त्यामुळे ही गोष्ट जेव्हा ठरली, कुटुंब एक येतंय आणि हे सामोरं जात असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं जेव्हापासून ही चर्चा सुरू झाली तेव्हा ही सातत्यानं आमची चर्चा सुरू होती. आणि आता पत्रकार बांधवांनी अनेक त्यांच्या मनात प्रश्न असतील, नेमक्या किती जागा मशालीच्या चिन्हावर लढवणार, किती जागा घड्याळाच्या चिन्हावर लढवणार. परंतु यामध्ये एक सामंजस्य, यामध्ये एक अंडरस्टँडिंग आहे की खेड तालुक्यामध्ये तिथली जी परिस्थिती होती तिथल्या कार्यकर्त्यांशी विचार विनिमय केला. खेड तालुक्यामधले तिथले आमदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमदार आहेत आणि खेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तीन उमेदवार हे तिथल्या आमदारांच्या म्हणण्यानुसार आम्ही मशालीच्या चिन्हावर लढवायला तयार झालो. कारण हा जो आपस की बात आहे, हा जो सामंजस्याचा हा जो विषय, यामध्ये कार्यकर्त्यासाठी ही फार महत्त्वाची गोष्ट. आणि जेव्हा मगाशी अतुल शेठ म्हणाले ओरिजिनल शिवसेना, तेव्हा हा खरोखर एक फार महत्त्वाचा प्रश्न पडणार आहे. तुम्ही सगळ्यांनी जेव्हा मुंबई महानगरपालिकेचे निकाल पाहिले असतील, हे मुंबई महानगरपालिकेचे निकाल पाहिल्यानंतर मी आवर्जून विचारलो, काल सुद्धा इथं सभा झाली का? हा प्रश्न मला विचारायचा होता. हा प्रश्न अशासाठी विचारायचा होता की काल जर इथं सभा झाली असती तर त्या सभेच्या सुद्धा मागच्या फ्लेक्सवर आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो असता का? आणि उद्या जेव्हा समोरचे लोक जेव्हा धनुष्यबाणावर मत मागायला तालुक्यात फिरतील आणि तिथे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा फोटो असेल तेव्हा त्यांच्या मनाला हा प्रश्न पडणार नाही का? अरे ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी तळहाताच्या फोडाप्रमाणे मुंबई जपली होती, जो मुंबईचा अभिमान होता, आज जो निकाल लागला ती दुसऱ्याच्या घशात घालण्यासाठी जयचंदाची भूमिका कोणी बजावली हा प्रश्न प्रत्येक शिवसैनिकांनी हा मनात विचारला पाहिजे. आणि माझ्या तालुक्यातल्या सुज्ञ जनतेला एक सांगणं आहे, ते अशासाठी सांगणं आहे, समजा आपल्या घरात लिकीचं लग्न करायचं, समजा पाहुणे बघायला आले, स्थळ बरं वाटलं आणि जर पाहुणे म्हणले का लग्न करतो पर नांदवणार का नाही याची गॅरंटी नाही, आपण लग्न करू का? हा करू का? मग मला सांगा, ज्या चिन्हाची सुनावणीच माननीय सर्वोच्च न्यायालयात चालू आहे, आजची सुनावणी उद्यावर ढकलली आहे, म्हणजे सहा महिन्यात निकाल लागणार आहे. ज्या चिन्हावर समोरची मतं मागणार आहेत ते चिन्ह त्यांच्याकडे राहणार आहे का सरसकट भाजपत जमा व्हावं लागणार आहे, हे माननीय सर्वोच्च न्यायालय ठरवल. आणि जिथं अनिश्चितता असते तिथं स्वाभिमानाची मशाल पेटवावी लागल, तिथं स्वाभिमानाचा गजर करावा लागल. एवढंच माझं तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे. मगाशी अतुल शेटनी सांगितलं त्या पद्धतीनं बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज बोलून घेतोय कारण प्रचाराला तसं बघितलं तर सात ते आठ दिवस मिळणार आहेत, तर सात ते आठ दिवस बारा जिल्हे फिरावे लागणार आहेत. आणि या बारा जिल्हे फिरत असताना तुमच्या सगळ्यांवर भरोसा ठेवून फिरणार आहे का ज्याचा बालेकिल्ला मजबूत तो मोहिमेला बाहेर निघू शकतो. आणि हा जुन्नरचा बालेकिल्ला, हा शिवजन्मभूमीचा बालेकिल्ला या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मंडळींच्या खांद्यावर आणि तुमच्या हातात मजबूत राहणार या विश्वासावर जाणार आहे. त्या तीस तारखेपासून संसदेचं अधिवेशन सुरू होतंय. एक फेब्रुवारीला यावेळी पहिल्यांदा रविवारी देशाचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. आपला कांद्याचा भाव असेल, आपल्या सोयाबीनचा भाव असेल, या सगळ्या गोष्टींसाठी काय होतंय हे देशाच्या अर्थसंकल्पासाठी तिथं असावं लागणार आहे. मग अशा अतुल शेटनी सांगितलं बिबट्याच्या संदर्भात, म्हणजे संसदेचं कामकाज तुम्ही तीन तारखेला प्रचारातून मोकळे व्हाल, पाच तारखेला मतदान होईल, सहा तारखेला संसदेमध्ये प्रायव्हेट मेंबर बिल आहे आणि हे आपलं प्रायव्हेट मेंबर बिल तुमच्या आशीर्वादानं संसदेत गेलेला तुमचा खासदार बिबट्याच्या संदर्भातलं प्रायव्हेट मेंबर बिल हे सहा तारखेला मांडतोय. जे शेड्यूल वन मधून बिबट्या काढण्याची महत्वाची जी गोष्ट आहे हे सहा फेब्रुवारीला होणार आहे. आधीच सांगतोय कारण तवर मतदान झालेलं असणार आहे, पण सहा फेब्रुवारीला हे घडणार आहे. त्याचं शेड्यूल आत्ताच मी अतुल शेटला दाखवलं, ते आलेलं शेड्यूल. आणि जेव्हा या जिल्हा परिषद निवडणुकीची जेव्हा सोडत जाहीर झाली तेव्हा खरं तर या शिवजन्मभूमीसाठी एक फार महत्वाची गोष्ट घडली. विचार करा, या शिवजन्मभूमीत, ज्या शिवजन्मभूमीत राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला, ज्या शिवजन्मभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांवर संस्कार केले, त्या शिवजन्मभूमीतल्या जिल्हा परिषदेच्या सोडतीमध्ये आठ पैकी सहा जागी ही महिला माता भगिनींसाठी आरक्षण.
आणि हे जेव्हा माता भगिनींसाठी आरक्षण येतं तेव्हा माझ्या सगळ्या माता भगिनींना मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वाचा वसाना वारसा लाभलेला आहे. जो मातृत्वाचा वसान वारसा लाभलेला आहे तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा लाभलेला आहे. नेतृत्वाचा वसान वारसा लाभलेला आहे तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभलेला आहे. आणि कर्तृत्वाचा वसान वारसा लाभलेला आहे तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा लाभलेला आहे. आणि हा वसान वारसा घेऊन जेव्हा या माता भगिनी पुढे आल्या तेव्हा अतुल शेठ असेल, मी असती, बामणे दादा असतील, काळे साहेब असतील, आम्ही सगळी मंडळी जेव्हा बसलो होतो तेव्हा आम्ही सगळ्यांनी एक विचारानं एक गोष्ट ठरवली. माझ्या माता भगिनींना उमेदवारी देत असताना केवळ कुणाची तरी पत्नी आहे, केवळ कुणाची तरी सून आहे, केवळ कुणाची तरी बहीण आहे एवढाच क्रायटेरिया न लावता ती स्वतःच्या कर्तृत्वानं लखलखते का, समशेरी सारखी तळपते का, हे बघणं महत्वाचं होतं. आणि आज या सगळ्या उमेदवार जर तुम्ही पाहिलं, माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे, सर्व पत्रकार बांधवांनी प्रत्येक जिल्हा परिषद गटामधल्या उमेदवारांचा जसा राष्ट्रीय वाहिन्या करतात ना समोरासमोर मुलाखतीचा कार्यक्रम, हा कृपया समोरासमोर मुलाखतीचा कार्यक्रम आणि व्हिजनचा कार्यक्रम करा. केवळ रबर स्टॅम्प निवडून देण्यापेक्षा जिचं स्वतःचं कर्तृत्व आहे अशा माझ्या या सगळ्या माता भगिनींना जिल्हा परिषदेत संधी द्या, नेतृत्व करण्याची संधी द्या आणि एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी, अशी माझी तुम्ही सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे. कारण लोकशाहीच्या दृष्टीनं, सक्षम लोकशाहीच्या दृष्टिकोनातून या माझ्या माता भगिनी ज्या आत्मविश्वासानं नेतृत्व करणार आहेत, या माझ्या माता भगिनी ज्या आत्मविश्वासानं या जनतेचं प्रतिनिधित्व करणार आहेत, त्या नेमक्या जिल्हा परिषदेत जाऊन कशा पद्धतीने आपल्या भागाचे प्रश्न मांडणार आहेत, कशा पद्धतीनं आपल्या भागासाठी, आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटासाठी त्यांचं व्हिजन आहे, या गोष्टी एकदा लोकांसमोर येऊ द्या, अशी माझी आपणा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे. आणि त्यामुळं जाता जाता एवढं सांगतो, परत आठवण करून देतो, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याला मोहिमेला निघता येते. बारा जिल्हे फिरायचे, सात दिवस आहेत आणि त्यामुळं घड्याळाचा गजर करून आता मशाल पेटवायची आहे, एवढीच गोष्ट लक्षात ठेवा. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली, मगाशी काळे साहेब जसं म्हणाले की एकोणीसशे साठ साली पंचायत राज आल्यापासून, जिल्हा परिषद अस्तित्वात आल्यापासून या महाराष्ट्राचा जो स्वाभिमान आहे देशात, आज जेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर दिल्लीमध्ये आम्ही काम करतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, तेव्हा आदरणीय पवार साहेब हा महाराष्ट्राचा दिल्लीतला अभिमान आहेत आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारी पुणे जिल्हा परिषद हा बालेकिल्ला आपल्याला राखायचा आहे आणि त्याला सगळ्यात मोठं योगदान हे जुन्नर तालुक्याने द्यायचंय, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. आणि घड्याळ आणि मशाल या चिन्हावर उभ्या असणाऱ्या सगळ्या उमेदवारांना आपण खाली पंचायत समितीमध्ये असेल, वर जिल्हा परिषदेत असेल, भरघोस मतांनी आपण विजयाचा आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.